नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. हे आजचं चित्र आहे भोर राजगड मुळशी विधानसभा मतदारसंघातल्या ह्या महिला, ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांच्यासाठी ह्या बस सोडलेल्या आहेत आणि या बसेसमधनं ह्या लाभार्थी महिलांना बघा, ह्या पूर्ण बस भरलेल्या आहेत. तुम्ही जर त्याचे दृश्य बघत असाल तर या वचनपूर्ती हा फलक लिहिलेला आहे त्या बसवरती आणि त्यातनं ह्या महिला लाभार्थी या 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 हात पण करायला लागल्यात. करा करा, चला. आता असं आहे की आम्ही जे सातत्यानं म्हणत आहोत की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये दोन एक्स फॅक्टर आहेत. एक श्री मनोज जरांगे पाटील यांची भूमिका, त्यांचं आंदोलन, आणि दुसरं म्हणजे या महिला लाभार्थ्यांसाठी आणलेली ही लाडकी बहीण योजना. शासकीय कर्मचारी काय बरेच त्रास झाले तुम्हाला या योजनेसाठी?
हो, सांगा बाई या.
हा, अहो, बाई सांगतील तुम्ही काय काय केलं.
नाही, आम्ही लाभार्थी गोळा केले, लाभार्थ्यांना सांगितलं ही योजना काय आहे, काय त्यांचे कागदपत्र तयार केले, त्यांचा एक ग्रुप तयार केला, त्यांना ह्या योजनेबद्दल माहिती दिली.
हा, बर, हा, वा.
हो, मग त्यांनी आमच्याकडे कागदपत्र दिले, आमच्याकडे अंगणवाडी ताईकडे.
किती दिवस काम केलं तुम्ही हे?
आम्ही जवळजवळ किती 4-5 महिने झाले काम करतो.
5 महिने.
जसं आम्हाला वरती कळालं ना तेव्हापासून आम्ही ते करत राहिलो.
बर, प्रत्येकाच्या घरी घरी गेलात तुम्ही?
काय प्रत्येकाच्या घरी घरी गेलो, आम्ही ग्रुप तयार केले, अंगणवाडी ताई आम्ही ग्रुप तयार केले.
हा हा, ग्रुप तयार करून मग त्यांचं सेग्रिगेशन केलं का हो?
त्या हां.
काय काय बाकी कोण आहेत?
ताई सांगा.
आपण यांचे ग्रुप कसे बनवले त्या सगळ्या लाभार्थ्यांचे?
लाभार्थ्यांचे म्हणजे आता जे पात्र लाभार्थी आहेत त्यांना सगळ्यांना कॉल करून बऱ्यापैकी बोलून घेतलेत आम्ही.
हो हो, फोनवरती.
हो.
बर.
आणि अगोदर पण आम्ही जवळजवळ जे एरियामध्ये प्रत्येक लाभार्थी आहेत, पात्र लाभार्थी, त्यांचे डॉक्युमेंट्स घेऊन फॉर्म भरून घेण्याचं काम
आणि ही प्रक्रिया किती दिवस चालली?
आता जवळजवळ 1.5-2 महिने झाला आम्ही करतोय सगळे.
घरचा स्वयंपाक झाला की एवढंच काम करायचं ना? हा?
शाळा पाहून केलंय ते,
आणि
आणि लाभार्थ्यांची पण बरेच अडचणी
शाळा पाहून केलंय.
तुम्ही शिक्षिका आहेत का?
ह्या अंगणवाडीच्या.
तुम्ही
ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही कामं केली.
तुम्ही पण?
हो,
हो हो, सगळ्यांनी केली. मी ऑफलाईन केलं, मी ऑनलाईन नाही केलं.
तुमचं वय किती आहे आता?
माझं 67.
67 वर्षी त्यांच्या तोंडातले शब्द ऐका. काय ऑनलाईन आणि
ऑफलाईन.
ऑफलाईन.
इकडे या जरा. ते ऑनलाईन काय असतंय?
ऑनलाईन म्हणजे ते सगळं आता काढलं ना मोबाईलवर सगळं
मोबाईलवर फॉर्म भरायचं.
हा, मग ह्या ऑफलाईन वाले कुणाची अडचण होती?
डाटा, ते भरायचं. आणि ऑफलाईन
हा
ज्यांना ऑनलाईन समजत नाही त्यांना ऑफलाईन भरायचे फॉर्म.
ऑफलाईन वाले काय, ज्यांना ज्यांना ऑनलाईन प्रत्यक्ष नाहीच करता येत काही काम, त्यांनी ऑफलाईन केलंय.
हा, बघा, माझी ना या कुठल्याही शासकीय यंत्रणेबद्दलची एक धारणा आहे. शासकीय यंत्रणा बऱ्याच वेळेला सुस्त आहे असं आपण म्हणतो, पण तिला जर एकदा अशी चावी दिली ना, ती चित्त्याच्या वेगानेच पळायला लागते. हे सगळ्यांना पाठ झालं ऑनलाईन ऑफलाईन.
हो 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 हो.
हा, तुम्ही काय लाभार्थी आहेत का काय? या जरा पुढे.
लाभार्थी.
वा वा, हे तरुण आणि सिनियर अशा या सगळ्या लाभार्थी. या या पुढे, या पुढे. ठरलंय? अहो 1500 रुपयाचं काही ठरलंय का?
काय करणार?
हा होय, काय काय करायचं 1500 रुपयाचं?
1500 रुपये गिफ्ट मिळालं भावाकडून.
अरे राम, त्यांना बोलव ना. हा.
ते खर्च रक्षाबंधनाला एक छानपैकी साडी घ्यायची, राखी घ्यायची, भावाला बांधायची. आता
म्हणजे भावालाच साडी घेऊन द्यायची का?
नाही, भावाने दिलेले पैशाची साडी घ्यायची.
हा, मग आता 3 भाऊ आहेत.
हा, भावा तीन भाव, मग तिन्ही भावांना बांधायची.
कोणते 3 भाऊ आहेत?
हा, एकनाथ साहेब शिंदे आणि अजितदादा पवार आणि देवेंद्र साहेब.
कोणते का? हा हा, कोण म्हणाल देवेंद्र भाऊ?
देवेंद्र फडणवीस.
ते पण भाऊ आहेत का?
म्हणजे काय आता युती आहे म्हटल्यावर त्यांची.
महायुती,
तिन्ही भाऊच आहे,
हा
महायुतीचं सरकार आहे.
तिन्ही भाऊ आहे.
हा
मग लाडके बहीण झाले म्हणल्यानंतर लाडके भाऊ नको का?
हा, बरं. अजून तिसरे 3 भाऊ आहेत, सांगतो मी तुम्हाला.
हा हा, ताई सुप्रिया,
एक जयंत पाटील साहेब आहेत, एक ताई आहेत आपल्या सुप्रिया ताई, अजून दुसरे तिकडे अमोल कोल्हे दादा आहेत.
हा दादा.
त्यांचं
असं विचारल्यावर कसं सांगायचं तुम्हाला?
काय आता, ज्यांनी पैसे दिले त्यांनाच लाभ.
नाही ना सांगता येत. बरोबर.
हा, काय करायचं दीड? अहो थांबा 10 मिनिट थांबा, फक्त 10 मिनिट थांबा.
नाही हो, आम्हाला उशीर होतोय आम्हाला.
हा बर, हे
काय नाही, काय करायचं,
शुभेच्छा द्यायच्या त्याला,
1500 रुपयाचं करायचं काय?
काय करायचं आता 1500 रुपयाचं? हे त्यांच्या शुभेच्छा म्हणून घ्यायच्या आपल्याला काय.
हा, शुभेच्छा म्हणून द्यायच्या
हा,
वरवाळणी घ्यायची.
घ्यायची. ह्या 1500चं करायचं काय?
काय करायचं, घ्यायची साडी बिडी एखादी, काय करणार बाकी?
त्याचे काही राजकीय परिणाम होत?
पुढच्या भविष्यासाठी मागे टाकायचे पैसे,
नाही नाही नाही, काय नाही.
हा हा,
पुढच्या भविष्यासाठी मागे टाकायचे पैसे.
हा,
आणि मतदान?
हा, मतदान बी करायचं दादांनाच,
मतदान त्यांनाच करायचं,
हा,
दादांनाच मतदान करायचं,
मतदान करायचं ना, करायचं ना मतदान
दादालाच करणार मतदान.
दादांनाच करणार आहे आम्ही.
सर्वच महिला करणार आहे, लक्षात ठेवा तुम्ही.
सर्वच महिला त्यांनाच मतदान.
सर्वच महिला करणार आहे, लक्षात ठेवा. बहिणी,
हो, सर्वच महिला करणार,
कोणाला? हा
लाडक्या बहिणींना खुश केलंय ना, म्हणून भावांनाच मतदान देणार हे लक्षात ठेवा.
लाडक्या बहिणींना.
माय, तुला मुलं किती आहेत?
मला एक मुलगा दोन मुली.
<laughs> या इकडे पण हा ग्रुप उभारलेला आहे बघा. हे ना मी जे म्हणतोय की हा जो एक्स फॅक्टर आहे ना, तो येणाऱ्या निवडणुकीमध्ये किती महत्वाचा ठरू शकतो. बघा, हे असे छान असे फलक लावलेले आहेत. काय करायचं 1500चं? हसल्या. हा, काय ठरलं माय?
आम्हाला मांडव करायचे. मांडव, मांडव, लग्नाचा मांडव.
काय करायचं?
मांडव.
पकड जरा तुझ्या हातात. कोणाच्या लग्नाचा मांडव करायचा आहे?
मांडव आपला लग्न, आपला कार्यक्रम असला तर पूजा बिजा, कुठं लग्न असलं तर तसं मांडव घालायला आपलं.
हा, त्याचं काय करायचं? 1500चा.
हां, मुलगा काम करतोय ना.
त्यांचा मुलगा काम करतोय त्याच्यामध्ये भर म्हणजे व्यवसायाला त्यांच्या.
थांबा जरा, काय काय म्हणाले?
त्यांचा मुलगा स्पीकरचा धंद्याचा व्यवसाय करतोय, तर त्याच्यामध्ये त्यांना वाटतं स्पीकरचं सामान घ्यावं अजून, म्हणून ते 1,500चा तसा उपयोग करणार असं सांगतात.
हम्म हम्म आणि तुम्ही काय करणार 1500?
आम्ही कसं घर संसारामध्येच हे करणार, दुसरं काय करणार आहे त्याला?
बर, काय हो तुम्ही काय करणार 1500चं?
मला काही नाही करणार.
काय काय नाही का आम्हाला द्या.
देतो, तुम्हाला देतो.
हो काय दीदी, तुझा पण नंबर लागला का?
हा.
हार्दिक अभिनंदन.
Thank you.
काय करायचं 1500चं? शिक्षण काय तुझं?
माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट.
ग्रॅज्युएशन.
मला पुढच्या शिक्षणासाठी मला वेगवेगळे क्लासेस करायचे, त्यासाठी मला उपयोगी.
काय करायचं 1500चं? राईट राईट. बघा, ही मध्य प्रदेशमध्ये ज्या वेळेला ही योजना आली, गाड्या भरून येत आहेत, महिला लाभार्थ्यांना आणलं जात आहे. मध्य प्रदेशमध्ये जेव्हा ही योजना आली आणि त्यानंतर जे निकाल आले, त्यामुळं ही योजना गेम चेंजर आहे वगैरे असं म्हटलं गेलं होतं. राजस्थानमध्ये मात्र या योजनेचे जेवढे लाभ तिथल्या सरकारला व्हायला हवे होते तेवढे झालेले नाहीत. आता तुम्ही काय करणार 1,500चं? माय बाई काय
आपल्याला जे काही वाटेल ते करायचं.
तुला पण लागला का नंबर? तुझं किती वय आहे?
पण 26 चालू आहे.
26. मुलं?
एकच आहे.
एक मुलगा. काय करायचं 1,500?
काय होतात पुढे जाऊन कामाला येतात शिक्षणासाठी.
हा? आता मी वेगळा प्रश्न विचारतो, कोणत्या दादाने दिले ते पैसे?
मुख्यमंत्री शिंदे, अजित पवार.
हा, एकच दादा का तीन दादा?
नाही, तीन दादा.
तीन दादा. कोणते तीन दादा?
हो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार.
हा, आणि तिकडे दुसरे दोन, एक अमोल दादा आहेत, एक जयंत पाटील दादा आहेत, सुप्रियाताई आहे, त्याचं काय मग?
अमोल दादा. हो, आहेत ना.
नको. हे बघा कसं खून व्हायला लागले. <laughs> कुणाला मतदान?
आजी दादा, आजी दादा पवार आमदार.
हा, थेट ठरलं का? काय ठरलं काय? हा, होय ठरलं, ठरलं का हो? का आल्या बघा, या चालल्या महिला लगेच तिकडे. आणि हे बघा, मी जे म्हणतोय ना, हा खऱ्या अर्थाने बघा चालल्या, त्यांच्यासाठी खास अशी गाडीची सोय केलेली आहे. आणि त्या रांगेमध्ये एक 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 असा महिलांचा ग्रुप येतो आहे आणि तो ग्रुप तसाच जातो आहे. मॅडम तुम्ही पण लाभार्थी का?
हो, आम्ही पण लाभार्थी.
या या या. पण तुम्ही राजकीय पक्षाच्या कार्यकर्ते आहेत
नाही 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 हो, कसे काय राजकीय पक्षाचे म्हणताय?
नाही ना?
नाही नाही, अंगणवाडी जॉब करते मी.
काय करता तुम्ही? अच्छा, नाही मग तुमचं काम वेगळं होतं. तुम्ही ह्या सगळ्या लाभार्थ्यांना गोळा कसं केलं?
गोळा कसं केलं म्हणजे त्यांना आता मी फॉर्म भरले ह्याचे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे. हां, मग ते फॉर्म भरल्यानंतर ज्यांचे अप्रुव्हल फॉर्म झाले त्यांना इथं बोलवण्यात आलं.
आणि ते ऑनलाईन ऑफलाईन काय होतं?
ऑनलाईन भरायचे होते, ऑफलाईन पण जमा करायचे होते. ऑनलाईन मी माझ्या भागातले सगळ्या महिलांचे केले, अप्रुव्हल पण झाले, मग त्या महिलांना इथं घेऊन बोलवण्यात आलं.
हां, हे स्वयंपाक झाला की लगेच ह्याच कामाला लागायचं.
हो, ह्याच कामाला आज दिवस रात्र तेच चाललं होतं आता.
<laughs> आणि तुम्ही पण केलं का?
हो झालं, त्यांचं पण अप्रुव्हल झालं.
नाही, झालं झालं.
थांबा थांबा थांबा, ते 1,500त करायचंय काय?
नाही, बोला बोला.
काय पहिली साडी भावाची घ्यायची, पहिली साडी भावाची घ्यायची, मग पुढे बघू काय करायचं ते.
क्या बात आहे. रंगबिंग बी ठरलाय का?
नाही, रंग नाही ठरला.
हा,
जसा जसं मनाला वाटत तशी घ्यायची, पण की 4 वर्ष ती साडी टिकली पाहिजे.
4 वर्ष पुढच्या मतदानापर्यंत टिकली.
हा, 4 ते 5.
ये ग माय जरा इकडे.
हा, टिकली.
<laughs> हा हा, कुठला रंगबिंग ठरविला नाहीस का तू अजून?
नाही नाही, रंग काय आपल्याला पटला की घ्यायचा.
नाही?
सहसा तर मी पांढरा रंगच घेणार आहेत, का की त्यांचे पांढरे कपडे असतात.
अरे अरे अरे, कुणाचे पांढरे कपडे असतात?
आणि आमदारांची.
<laughs> वा, महाराष्ट्रातली जनता एवढी सजग आहे ना, पांढरीच साडी घ्यायची. माय तू बी पांढरी घेणार का?
पांढरीच घेणार आहे.
नाही नाही, पैठणी घेणार.
अरे बापरे, कुठे येवल्याला जाऊन घ्यायची काय?
हा, येवला पैठणीच घ्यायची.
हा बरं, आता दोघीला एक प्रश्न विचारतो, कोणत्या दादान दिली?
हा, आता दादा काय सगळं दादा, आता एकाच नाव घ्यावं.
कोणत्या दादान दिली?
मुख्यमंत्री, मुख्यमंत्री.
हा हा,
नाही नाही, मुख्यमंत्री.
दाढीवाले. आणि ते दुसरे दोन दादा कोणते दोन?
त्यांनी पण ते समज अजित दादा, अजित.
हा बरं, आता सगळ्याला एक प्रश्न विचारतो, का उत्तर देऊ तुझं? मतदान
मतदान त्यांना
हा ठरलं
ठरलं फिक्स, वाटच काढून देणार आहे मी.
ज्याची खायची पोळी दुसऱ्याला वाजवायची का टाळी?
कसं कसं?
ज्याची खायची पोळी दुसऱ्याला वाजवायची टाळी.
आता जे जे पोळी खाल्ली त्यालाच द्यायचं का?
हा, मग त्याची साडी घ्यायची आणि दुसऱ्याला मत द्यायचं का?
चालल्या सगळ्या, चालल्या गाड्याकडं.
घाबरल्या घाबरल्या.
लाडकी बहीण योजना जिंदाबाद.
जिंदाबाद. अरे thank you. तुम्ही मला राजकीय दृष्ट्या एवढं सजग आणि शहाणं केलंय, मी तुमचाच आभारी आहे. <laughs> धन्यवाद ना. मतदान
मतदान एकनाथ शिंदेना.
एकनाथ शिंदे.
उग तोंड देखलं बोलायला लागलात, पैसे मिळायला लागले म्हणून.
नाही नाही,
हा
नाही नाही, आमचा लाडका भाऊ झालेला आहे. सगळ्या लाडकी बहीण आणि लाडका भाऊ.
लाडके भाऊ लाडके बहीण. चल,
लाडकी बहीण तर आपल्या सुप्रियाताई आहेत की.
आम्ही त्यांच्या लाडक्या बहीण.
हा
हे उलट झालं सर, आमच्याकडून तुम्ही काढून घ्यायला लागले. आम्ही आलो एकनाथ शिंदे सारखे, आम्हाला त्यांच्याबद्दलच विचारा.
असं आहे का?
असं आहे.
ताईबद्दल नाही का विचारायचं?
ताईबद्दल का विचारायचं? आम्ही पैसे कोणाचे खातोय? एकनाथ शिंदेचे.
पण त्या म्हणल्या की आम्ही 3000 देऊ म्हणून पुन्हा सत्तेवर आल्यावर.
कोणाला? कोणत्या कधी बोलल्या? असं काय नाही, तुम्ही मनाचं बोलून राहिले, ह्याच्यात नाही.
काय हुशार आहेत लोक बघा. ए माय, तिकडे त्या साडी घेणार होत्या पैठणी, आणि एक जण म्हणले आम्ही पांढरी घेणार आहे. तुझं काय ठरलंय? हा तुमचं?
आमचं होय.
हा
आधी येऊ तर द्या का.
आला नाही का मेसेज?
नाही ना, अजून नाही आला, आता येईल, हळूहळू येईल.
मेसेज नाही आला. बरं येईल येईल तेव्हा काय करायचं?
येईल तेव्हा मुलांचे शिक्षण पाणी करायचं.
अच्छा दीदी, कितवीला आहे तू?
तिसरी.
काय काय म्हणाले आई? हेच शिक्षणासाठी वापरायचे?
अजून एक मुलगा आहे ना.
ओके. आणि तुमचे मिस्टर काय करतात?
शेती, शेतकरी, 2.75
शेती. किती शेती आहे तुम्हाला? 2.75 एकर. आता हे 1500 रुपये उपयोगाला येतील, कामाला येतील मुलाच्या शिक्षणासाठी.
उपयोगाला येते. हो हो, मतदान करायचं ना.
आणि मग मतदान कोणाला? आम्हाला?
नाही नाही, मतदान करायचं.
<laughs> 2 दादाला, 3 दादाला, ताईला करायचं, अमोल काक दादाला करायचं, शरद पवार साहेबाला करायचं.
अचानक जे मनात येईल ते करायचं.
आल्या काय ठरलंय? 1500चं नाही ठरलं?
अजून नाही काय ठरवलं.
असं आहे लोकशाही. आल्या बघ, गाड्या भरूनच येतात सगळ्या.
आला हा ट्रूप पण दुसरा आला. लोकशाहीमध्ये हे अप्रस्तुत आहे आणि अवेळी आहे असं लोकांना विचारणं, कदाचित हा एक वेगळ्या पद्धतीचा माहोल आहे. तो माहोल पुन्हा येणाऱ्या निवडणुकीच्या मधल्या काळामध्ये बदलूही शकतो. पण खऱ्या अर्थाने जे एक्स फॅक्टर आपण ज्याला म्हणतो ते हे एक्स फॅक्टर आहेत. तुम्ही त्या प्रतिक्रिया ऐकल्या, किती जेन्युइन प्रतिक्रिया होत्या. अर्थात विरोधकांनी या गोष्टीला पुरेपूर ओळखलेलं आहे की याचे जे दृश्य राजकीय परिणाम होतील ते काय असतील, आणि हे टप्प्याने असं भरून भरून यायला लागलेत सगळ्या महिला. आता तुम्ही असं विचारलं आम्हाला तर काय माहिती. तुम्ही
काय म्हणता?
महिला बालविकास कडून आले का?
हो.
ते ऑफलाईन ऑनलाईन काय?
ऑफलाईन म्हणजे जे आपण भरून घेतो कागदपत्रे ते, आणि ऑनलाईन म्हणजे तुम्ही लिंकवर भरलं जातं, त्याला ऑनलाईन भरलं जातं.
हां, तुम्हाला एक वेगळा पण राजकीय प्रश्न विचारतो, तुमचा त्याच्याशी संबंध नाही, ह्या योजनेचे काही राजकीय परिणाम होतील का?
नाही सांगू शकत आम्ही त्याचं.
<laughs>
आम्ही राजकीय नाही बोलू शकत.
नाही सांगू शकत.
पर माय बाकी दोन माई भेटल्या मला. ती एक जण म्हणली मी साडी घेणार आहे पांढऱ्या रंगाची, एक जण म्हणली पैठणी घेणार आहे. तू काय करायचं 1,500चं? काय?
अहो 1,500 म्हणजे नथिंग आहे. काय होतं 1,500त?
हा आले आले, खरंच सांगायला.
बरोबर की नाही?
हा काय माहित,
काय होतं 1,500त सांगा बरं? काहीच नाही ना. त्या 1,500 देण्यापेक्षा जरा थोडेसे भाव कमी केले असते किंवा महिलांना बाकीच्या काय फॅसिलिटी दिल्या असतात ते चांगलं होतं की नाही?
अगदी बरोबर आहे.
बरोबर की नाही?
एकीकडे महागाई वाढली, सिलेंडरचे दर वाढलेले आहेत,
हो हो, 1,500त काय होतंय? काहीच नाही होत. त्यापेक्षा 1,500 सिलेंडरचे दर कमी केले पाहिजेत, भाज्यांचे भाव कमी केले पाहिजेत, बाकीचं जरा भाडे कमी केले पाहिजे आणि हे कमी केले पाहिजे, बाजारभाव कमी केले पाहिजेत महिलांसाठी फक्त.
किती भाडे वाढ झालेली आहे सगळीकडे. सगळं आपलं घर तर बजेट कोलमडलेलं.
घर हो, बजेट गोलमडलेलं.
हा
पगार वाढला असता
दोन ओळी गाणे म्हणायचे मला, चालेल?
अरे म्हणा की, भावावर म्हणता का योजनेवर म्हणता?
हा, भावावर.
घ्या तुमच्या हातात घ्या आता. हा चलू द्या.
मी सुनंदा गजानन महाकाळ, ओतूर नंबर 3 बीट आणि अंगणवाडी
जुन्नर तालुका.
तुम्ही काय अंगणवाडी सेविका आहे?
सेविका, जुन्नर तालुका.
मग त्या आता भावासाठी तुम्हाला गाणं म्हणायचं ज्यांनी 1,500-1,500 रुपये दिले.
हा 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 हा
तुमची मागणी दिसते काहीतरी. हा म्हणा.
हा.
हा
भैया आएंगे आएंगे भैया आएंगे, भैया आएंगे आएंगे भैया आएंगे, आज दादा प्यारे भैया आएंगे, आज दादा प्यारे भैया आएंगे, मुख्यमंत्री प्यारे भैया आएंगे, मुख्यमंत्री प्यारे भैया आएंगे, लाडली बहनों को भाग आज खुल जाएंगे भैया आएंगे, लाडली बहनों के भाग आज खुल जाए भैया आएंगे.
हा
भैया आएंगे, भैया आएंगे तो भैया आएंगे तो अंगना सजाऊंगी, भैया आएंगे तो अंगना,
आएंगे आएंगे तो अंगना सजाऊं,
भैया आएंगे तो दीप जलाऊंगी,
भैया आएंगे तो दीप जलाऊंगी,
मोठ्याने जरा.
दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी.
दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी.
मेरे संसार में हाथ ही ने बटाया है, भैया आए, भैया
मेरे आएंगे आएंगे भैया आएंगे,
भैया आएंगे आएंगे भैया आएंगे.
आएंगे भैया
मेरी लाडली बहन, लाडली बहनों के भाग आज खुल जाएंगे, भैया आएंगे.
लाडली बहनों के भाग आज खुल जाएंगे, बहना आएंगे.
मागणी काय? हात काढा आता. हा सांगा, हात धरले आता माझं काम आहे ते. मागणी सांगा.
आंगनवाड़ी
हा थांबा.
आम्हाला फक्त शासकीय कर्मचारी दर्जा पाहिजे.
आंगनवाड़ी क्या सौतेली बहना हूँ, हर काम मैं खुशी से करता हूँ, फिर भी हर बार अपमान से लाती हूँ. मुझे केंद्र शासन का दर्जा चाहिए, भैया आई है.
अरे वा, चला धन्यवाद. बघा असं आहे, एका बहिणीला दिलं, आता ह्या बहिणीची पण अपेक्षा वाढली आहे की नाही? राईट, चला धन्यवाद. हो, अरे असं आहे की या योजनेबद्दल आणि ह्या योजनेच्या राजकीय परिणामाबद्दल जेव्हा बोलतो आपण, तर ह्या सगळ्याचे राजकीय परिणाम काय होतात ते ह्या व्हिडिओतून तुम्ही बघितलेच आहेत ना. पण पुन्हा एकदा सांगतो, एक वेगळ्या प्रकारचं वातावरण असतं ते, लगोलग ज्या वेळेला प्रतिक्रिया येतात त्यातनं हे दिसणारं वातावरण असतं. पण हेच वातावरण जर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या मतदानापर्यंत टिकलं तर काय होईल बघताय ना तुम्ही हे सगळं. कॅमेरामन निकेतन मानेसह मी राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Balewadi, Pune.